नमस्कार मित्रांनो, महिला कर्मचाऱ्यांसाठी केंद्र सरकारने मोठी घोषणा केली आहे. आता स्त्रिया त्यांच्या पतीव्यतिरिक्त पेन्शन मिळवण्यासाठी त्यांच्या मुलामुलींना नामनिर्देशित करू शकतात. तुम्हाला सांगितले की सरकारने पेन्शन उमेदवारांसाठी नियम लागू केले आहेत. निवृत्तीवेतन आणि निवृत्त वेतनधारक कल्याण विभाग ने सांगितले आहे की केंद्र सरकारने नागरी सेवा पेन्शन नियम 2021चे नियम बदललेले आहेत. या नियमात बदल करण्यात आला आहे, ज्यामुळे आता सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या महिला कर्मचाऱ्यांना त्यांच्या मुलांना पेन्शन उमेदवार म्हणून नामांकित करता येईल. या नियमापूर्वी एक कर्मचारी केवळ तिच्या पतीला नामनिर्देशित करू शकत होता, परंतु आता कर्मचारी पेन्शन मिळवण्यासाठी कोणालाही नामनिर्देशित करू शकते. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलवर मिळत राहतील. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. शेवटी पूर्ण माहिती तुम्हाला मिळणारच.